पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त शुक्रवारी मध्यरात्री अहिल्यादेवींच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात येऊन तीनशे दिवे प्रज्वलित करण्यात आले.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत असून शुक्रवारी मध्यरात्री चार हुतात्मा पुतळा चौकातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यासाठी धनगर समाजबांधवांनी गर्दी केली होती. पुतळा परिसरात तीनशे दिवे प्रज्वलित करण्यात आले होते. तसंच फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली होती. शुक्रवारी मध्यरात्री फटाक्यांची जोरदार आतषबाजी करण्यात येऊन घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती मध्यवर्ती महामंडळाचे अध्यक्ष सिद्धबाबा निशाणदार, शंकर नरोटे, महेश गाडेकर, मनीषा माने, अक्षय वाकसे, बाळासाहेब वाघमोडे, सचिन शिंदे यांच्यासह महिलांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. दरम्यान अहिल्यादेवींच्या मिरवणुकीला रात्री बारा वाजेपर्यंत परवानगी दिल्याबद्दल विधान परिषदेचे सभापती आमदार राम शिंदे, जिल्हाधिकारी आणि पोलीस आयुक्तांचे यावेळी धनगर समाज बांधवांनी आभार मानले.
समस्त सर्वच धनगर बांधवांच्या प्रयत्नाला यश आलेलं आहे. असंच कार्य आपण सामाजिक आणि पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचे विचार आणि आचार आपण सर्व समाज बांधवात असू दे, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचं कार्य किती महान आहे हे आपण या तीनशेव्या जयंतीनिमित्त संपूर्ण देशाला दाखवलं आहे. यापुढे देखील त्यांचे विचार आचार आपण घेऊन चालूया.
मिरवणुकीसाठी आपल्याला दहापर्यंत परमिशन होती. आदरणीय आमचे दैवत रामजी शिंदे साहेबांना मी कळवलं की आपल्या सोलापूरमध्ये, सोलापूर शहरामध्ये अहिल्या दे देवी जयंती उत्सव मोठ्या प्रमाणात के केली जाते, तर आपल्याला बारा वाजेपर्यंत परमिशन भेटावून आम्ही साहेबांना विनंती केली. साहेबांनी लगेच तत्काळ सोलापूरचे जिल्हाधिकारी आणि सोलापूरचे सी पी आहेत त्यांना डायरेक्ट आदेश दिले व बारा वाजेपर्यंत परमिशन द्यावी हे साहेबांनी आदेश दिले. त्यामुळे आपले सर्व धनगर बांधवांना बारा वाजेपर्यंत परमिशन भेटलेली आहे. मोठ्या प्रमाणात मिरवणूक काढता येणार आहे.
त्याबद्दल मी रामजी शिंदे साहेबांचे आभार व्यक्त करतो व सर्व द धनगर समाज द समाजाच्या वतीने साहेबांचे आभार व्यक्त करतो.
यावर्षी तीनशेवी जयंती असल्याकारणाने संपूर्ण भारत देशात अहिल्यादेवी होळकरांचे जयंती उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जात आहे. त्याच पद्धतीने सोलापुरात देखील या ठिकाणी रात्रीचे बारा वाजता समस्त धनगर समाज बांधव असतील व इतर समाजातील बांधव असतील यांच्या उपस्थितीत या ठिकाणी अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून मोठ्या उत्साहाने फटाक्यांची आतिषबाजी करून या ठिकाणी अहिल्यादेवी होळकरांची जयंती साजरी केली गेली आहे. आणि दरवर्षीप्रमाणे दहा वाजता मिरवणुकीला मिरवणुकीची सांगता होत होती, पण ह्या वर्षी आपल्या सोलापूर समाज सोलापुरातील धनगर बांधवांनी शंकर नरोटे असतील, समर्थ मोठे असतील, महामंडळ मध्यवर्ती महामंडळाचे अध्यक्ष सिद्धबाबा निशा निशांदर असतील, डी डी पांढरे असतील, ह्या सर्वांच्या पुढाकाराने गेल्या कित्येक दिवसापासून कलेक्टर आपले सी पी ऑफिसला आपण निवेदन दिलं होतं की आम्हाला यावर्षी तीनशेवी जयंती असल्याकारणानं बारा वाजेपर्यंत परमिशन मिळावी मिरवणुकीसाठी. याचा पाठपुराव्याला आपल्या महाराष्ट्राचे धनगर समाजाचे नेते आदरणीय रामजी शिंदेसाहेब यांच्या पुढाकाराने या ठिकाणी रात्री बारा वाजेपर्यंत मिरवणुकीला परमिशन मिळालेली आहे. त्याबद्दल मी क जिल्हाधिकारी व सोलापूर महापाल महानगरपालिकेचे आयुक्त व सी पी साहेब यांचे सर्वांचे मनापासून आभार मानतो.
आणि आम्ही सर्वजण अहिल्यादेवींची लेकरं या ठिकाणी त्यांचे विचार या समाजामध्ये आणि खऱ्या अर्थानं भारताला जर महासत्ताक व्हायचं असेल तर पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचे विचारच त्या ठिकाणी घेतले पाहिजे. त्यामुळं खऱ्या अर्थानं आम्ही आज या तीनशेव्या जयंतीनिमित्त शपथ घेतलेली आहे. ज्या ज्या वेळी समाजाची काही अडचणी असतील किंवा आंदोलन असतील यामध्ये सर्व समाज बांधव आम्ही सहभागी होऊ आणि त्याचबरोबर प्रशासनाचा आम्ही जाहीर आभार व्यक्त केलतो की त्यांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे.
आज बघायला गेलं तर आज महिलांची संख्या भरपूर आहे. आज घरात एवढं सगळं सोडून अहिल्यादेवींची जयंती साजरी करण्यासाठी आम्ही सर्वजण महिला एकत्र आलोत. तीनशे दिवे लावून आम्ही जयंती साजरी केली. त्याचबरोबर आम्हाला एवढंच सांगायचं आहे की ज्या अहिल्यादेवींनी स्वराज्य स्थापन करून महिलांचं संरक्षण करून त्या एक राज्यकर्त्या होत्या, कर्मयोगिनी कर्मयोगिनी राजमाता अहिल्यादेवी होळकर आणि पुण्यश्लोक ही पदवी फक्त राजमातांना मिळाली आहे. अहिल्यादेवांनी अहिल्यादेवी होळकरांचं काम खूप मोठं आहे. त्यांनी न्यायनीती, राजकारण, धर्मप्रिय, न्यायनिष्ठा आणि सर्व लोकांसाठी त्यांनी त्यांची खूप खूप मोठा त्याग आहे देशासाठी. आज त्यांचा ह्या त्यागामुळे आज देश घडला आहे. बारा ज्योतिर्लिंग, काशी विश्वेश्वर आणि जे हिंदू धर्म आहे, जे हिंदू जागृत करण्यासाठी, हिंदू टिकवण्यासाठी जे काम अहिल्यादेवी होळकरांनी केले.
समाजाच्या भरपूर लोकांनी तीनशेवी जयंती साजरी करायला रात्री बारा वाजता माझ्या म भगिनीसुद्धा उत्तेज होऊन येऊन इथं तीनशेवी जयंती साजरी करायला आलेले आहेत. जर रात्री बारा वाजता आज आम्ही एक पन्नास लोक आलो आले असेल तर पुढच्या जयंतीला आम्ही खरंच शंभर हजार लोकांनी इन्व्हाइट करू आणि हजार लोक इथं आपोआप येतील याची अपेक्षा आहे. एवढं सुंदर आम्ही आज इथं नियोजन केलं होतं. तीनशे दिवे लावून आज अहिल्याबाई होळकरांची तीनशेवी जयंती आहे म्हणून तीनशे दिवे लावून आम्ही त्यांचा जन्मोत्सव साजरा केलेला आहे.
अहिल्यादेवी होळकरांचा विजय असो. त्यांच्या जयंतीनिमित्त मी असं आले होते, पण मला माहीत नव्हतं इथं बायका <laughs> येतील. आम्ही दोघी तिघीच होतो पहिल्यांदा, पण एवढं नंतर एवढं सगळं बघायला मिळालं, एवढं छान आणि खूप अभिमान वाटतो आम्हाला हा अहिल्यादेवीचा जयंती साजरी करताना. <laughs> आणि सगळ्यांना शुभेच्छा अहिल्यादेवी.